नमस्कार, आपण मनोज पाटील, उंडाळे, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आहे. ऊसाच्या प्लॉटमध्ये यांनी आंतरपीक लसूण घेतलेलं आहे. ज्यावेळेस ऊसाला Tejdip Biogreen प्रोडक्टची आळवणी आणि फवारणी केली, त्यासोबत त्यांनी लसणाला सुद्धा केलेलं आहे. आपण त्याचा रिझल्ट बघूया, कशा प्रकारचे गड्डे आहेत. लसणावरती अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर लसणाच्या गड्ड्याची जाडी सुद्धा चांगली आहे. कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत वापरलेलं नाही.
तर आम्ही आजपर्यंत लसूण ऊसामध्ये आंतरपीक घेतच होतो, पण कधी असा एवढा मोठ्या प्रमाणात त्याची वाढ झालेली पाहायला मिळालेलीच नाही. तर आपण बघू शकता त्याची जाडी.